मी सांगितलं, नेहमी सांगतो शेतकऱ्यांना की पहिला फवारा द्यायची फारच उत्सुकता, पहिला फवारा द्यायची शेतकऱ्यांना कापसावाल्याला फारच हौस. मी म्हणतो पहिला फवारा जेवढा लेट करता येईल तेवढा लेट करा. जोपर्यंत आर्थिक नुकसानीची पातळी येत नाही तोपर्यंत पहिला फवारा लेट करा. मागच्या मंगळवारी आपण चित्रकार सरांचं लाईव्ह पाहिलं असेल, मित्रकिडींची ओळख, त्यात मित्रकिडी किती चांगलं काम करतात, शत्रुकिडीला कसं कंट्रोल करतात. पण आपण कीटकनाशक फवारलं की शत्रुकिडीसोबत मित्रकिडी सुद्धा मरते. त्यामुळे शक्यतोवर गरज नसेल तर पहिला फवारा जेवढे दिवस टाळता येईल तेवढे दिवस टाळा. आणि जर द्यायचाच झाला, थोडंसं वाटलंच तुम्हाला, तर मग डिझायर डायमेथेट प्लस रिफ्रेश, याच्यात एकोणीस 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 वापरायचं नाही, डिझायर किंवा रिफ्रेश नाही तर मग आपलं रिहांश वीस मिली आहे, रिफ्रेश किंवा टॉपअप चाळीस मिली आणि परीस एकोणीस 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 शंभर ग्रॅम हा फवारा देऊ शकता. किंवा तुम्हाला जुनं शिल्लक मोनो आहे, रिहांशच्या जागी मोनो वापरू शकता किंवा डिझायरच्या जागी मोनो वापरू शकता, किंवा जुनं शिल्लक इमिडाक्लोप्रिड आहे कॉन्फिडॉर ते वापरू शकता. हे दोन चार पैकी कुठलाही पर्याय, पण शक्यतोवर हे फवारा गरज नसेल तर देऊ नका.